प्रविष्ट होतं. म्हणजे त्या बासरीला हे ओठामधलं अमृत प्राप्त होत आहे. आता बासरीला अमृत प्राप्त होतंय त्याचं कारण आहे की ही बासरी आतून सगळी रिकामी झालेली आहे आणि आपण आतून सगळे भरलेलो आहोत. एकमेकांच्या रागद्वेषाने आणि आकसाने इतके आतून गच्च आहोत की आपल्याला भगवंताने स्वीकारणं फार अवघड गोष्ट आहे. भगवंताने वेणूला ओठावरती ठेवलंय आणि त्या वेणूमध्ये भगवंताचं अधरामृत जात आहे. नामदेवरायांचा एक गोड अभंग आहे. नामदेवरायांनी त्या पाव्याला पकडलं आणि त्याच्याबरोबर भांडायला सुरुवात केली. हे पाव्या, मागच्या जन्मामध्ये तू काय पुण्य केलं होतं मला सांग. भगवंताच्या 16,108 राण्या आहेत, पण त्यांना सुद्धा जे सुख मिळत नाही ते सुख तुला एकट्याला मिळत आहे. भगवान तुला नित्य ओठावरती ठेवतायत, ही जागा कोणालाच मिळत नाही. तू काहीतरी साधना केली असेल, मग ही साधना काय केली ते मला सांग. कारण अधरामृत तू एकटाच पितोय, त्यामुळं मला सांग. आधरीचे अमृत सेविसी
आधरीचे अमृत सेविसी
काय पुण्य केले
काय पुण्य केले पावया.
तुळशीच्या माळा शोभती गोपाळा, अधरीचे अमृत सेविसी एकला रे, काय पुण्य केले नेनो रे पावया. हे पाव्या, तू काय पुण्य केले ते मला सांग, कारण तू हे एकटा अमृत पितोय. म्हणजे अधरामृताची प्राप्ती पाव्याला होतीये, तुम्हा आम्हाला त्याची प्राप्ती होत नाही. भगवंताच्या ज्ञानामृताचा विचार करा, विस्तार मोठा आहे. भगवंताचं ज्ञानामृत सहजासहजी प्राप्त होणार नाही. भगवंताचं ज्ञान मिळवण्यासाठी अगोदर अधिकार मिळवावा लागतो. भगवत पूज्यपाद श्रीमद शंकराचार्य विवेक चुडामणीमध्ये सांगतायत, अधिकारिणाम आशास्ते फलसिद्धिर विशेषतः. फळाची सिद्धी व्हावी असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी अगोदर अधिकार मिळवावा लागतो आणि ज्ञानाचा अधिकारी सगळ्यात अवघड आहे. फळ जेवढं मोठं, अधिकारी तेवढा मोठा. ब्रह्मज्ञान प्राप्त करायचं म्हटल्यानंतर अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे, एक विवेक असला पाहिजे, वैराग्य असलं पाहिजे, शमाधी षटक संपत्ती असली पाहिजे, मुमुक्षुत्व असलं पाहिजे, त्यानंतर श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ परमकृपाळू श्रीगुरूंची भेट झाली पाहिजे, त्यांची सेवा घडली पाहिजे आणि मग ते तत्वमसी महावाक्याचा उपदेश करणार, त्याने आपल्याला ज्ञान होणार. म्हणजे आता हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी सुरुवातच विवेक वैराग्यापासून आहे. रोज घरामध्ये बसून हे विवेक वैराग्य कुठून प्राप्त होणार? म्हणजे ज्ञान मार्गाचा अधिकारी अवघड आहे, ते ज्ञानामृत प्राप्त करणंही अवघड आहे. आता भगवंताच्या कथामृताचा विचार करा. भगवंताची सुरस कथा, भगवंताचं दिव्य चरित्र, भगवंताच्या गुणांचं संकीर्तन कानावरती पडण्यासाठी कानांचं सुद्धा भाग्य असलं पाहिजे. परीक्षितीसारखं कानांचं भाग्य असावं लागतं. बऱ्याच वेळेला आपल्याला भगवंताचं चरित्र सुंदर ऐकण्याची इच्छा होते, म्हणून कथा ऐकायला आपण जाऊन बसतो, पण तिथे भगवंताची कथा बाजूलाच राहते आणि आपलीच व्यथा सुरू होते. आपलंच चरित्र आपल्याला ऐकावं लागतं. म्हणजे चांगल्या पद्धतीने भगवंताची कथा कानावरती पडण्यासाठी त्या पद्धतीचा विरक्त विप्र वैष्णव वक्ता मिळणं दुर्लभ आहे. म्हणजे भगवंत हे कथामृत प्राप्त करणं सुद्धा अवघड आहे. मग आता सर्वांना प्राप्त होणार एक अमृत आहे की जे बसल्या ठिकाणी आपल्याला घेता येऊ शकेल. ब्रह्मचारी असला तर तोही घेईल, वानप्रस्थी असला तर तोही घेईल, गृहस्थी सुद्धा घेऊ शकेल, संन्याशी सुद्धा घेऊ शकेल. प्रत्येकाला घेता येण्यासारखं सोपं अमृत म्हणजे भगवंताचं नामामृत आहे. पण हे सोपं आहे, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, सर्वापेक्षा हे सोपं आहे. पण सोपं असलं तरी त्याचा प्रभाव कमी आहे असं नाही. हे इतकं महत्वाचं आहे की याच्या जोरावरती बाकीची सगळी अमृत आपल्याला घर बसल्या प्राप्त होऊ शकतात.
म्हणजे हे सर्व अमृतांची प्राप्ती करून देण्यामध्ये प्रधान असल्यामुळे हे इतर अमृतांपेक्षा परम आहे, श्रेष्ठ आहे, म्हणून याला अमृत म्हणायला हरकत नाही. दुसऱ्या बाजूने विचार करा, भगवंत जर अमृत आहे तर त्या अमृताचं मंथन केल्यानंतर अमृताचं जे सार निघेल त्या साराला परमामृत म्हणावं लागेल. तुकोबाराय सांगतायत भगवंताला, देवा तू अमृत स्वरूप आहे, पण तुझं जे सार आहे ते सार आम्हाला पाहिजे. एक वेळेस तुझी प्राप्ती झाली नाही तरी चालेल, पण तुझं जे नाम आहे ते कसं आहे? अमृत सागर नाम तू.